नेहरूनगर येथे नंदीवाले समाजातील एकशे पन्नास ग्रामस्थांना व विद्यार्थ्यांना जातीच्या दाखल्यांचे वाटप. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील, निमणीचे माजी उपसरपंच आर डी पाटील, तुरचीचे सरपंच विकास डावरे, माजी सरपंच सदाशिव खरात, माजी उपसरपंच पंडित पाटील, बालाजी पतसंस्थेचे अध्यक्ष राजेंद्र भोसले, पलूस तालुका शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्रदीप मोकाशी, राज्य कमिटी उपाध्यक्ष अण्णा पवार, भाऊसाहेब भास्कर देशमुख, महादेव जाधव, रामलिंग मोकाशी यांच्या प्रमुख उपस्थितीत दाखल्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक राज्य अध्यक्ष सर्जेराव वसंत देशमुख यांनी केले. दाखले काढताना आलेल्या अडचणींवर मात करून दाखले मिळवण्याचे त्यांनी सांगितले. जास्तीत जास्त समाजाच्या लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी माजी उपसरपंच आर डी पाटील म्हणाले की कधी काळी उपेक्षित असलेल्या नंदीवाले समाजातील तरुणांनी शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक अशा सर्व क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी जातीचे दाखले असणे आवश्यक आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील म्हणाले, नंदीवाले समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच सहकार्य राहील. नंदीवाले समाजाच्या वतीने राज्याचे अध्यक्ष सर्जेराव देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अंकुश भोसले, दीप-, दिलीप भोसले, वसंत भोसले, दीपक भोसले, सूर्यकांत भोसले, वसंत देशमुख, अनिल वाडकर आदींसह ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोजीरोटी आहे, तिला यापुढे या जाती दाखल्याअभावी कोणतीही अडचण येणार नाही.